सन्मान महिलांचा, जिजाऊ सावित्री रमाईच्या लेकींचा. आदेश बांदेकर सादर करीत आहेत मजेशीर खेळ, किस्से, गप्पा, गाणी यांचा धमाल संगीतमय स्पर्धात्मक चटपटीत प्रश्नोत्तरांचा आणि बक्षिसांची लयलूट असणारा कौटुंबिक कार्यक्रम. आयोजक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कर्जत खालापूर तालुका आणि समस्त शिवसैनिक. शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी सायंकाळी 4 वाजता. स्थळ पोलीस मैदान, कर्जत, जिल्हा रायगड. आपले आसन ॲडव्हान्स बुकिंग करण्यासाठी आपलं नाव आणि पत्ता हा शिवसेना कर्जतवरील व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. 918793784757, 8421521011. स्वागतोत्सुक नितीन नंदकुमार सावंत, उपजिल्हा प्रमुख, कर्जत खालापूर विधानसभा, गटनेता नगरसेवक, कर्जत नगर परिषद. कर्जत तालुका हा आदिवासी बहुल तालुका म्हणून ओळखला जातो. येथील भौगोलिक भाग हा डोंगर आणि दुर्गम भाग आहे. तर या भागात आदिवासी वस्ती मोठ्या प्रमाणात आहे. याच तालुक्याच्या एका टोकाला पाथरज ग्रामपंचायत हद्दीत धोत्रेगाव आणि वाडीसाठी तब्बल 81 लाख रुपयांचं जलजीवन मिशनच्या माध्यमातून पाणी योजना मंजूर झाली होती. ही योजना एप्रिल 2023मध्ये पूर्ण देखील झाली. धोत्रे आणि धोत्रेवाडी या गावात पाण्याची टाकी, पाईपलाईन टाकण्यात आली. धोत्रे गावात या योजनेचं पाणी पोहोचलं देखील, मात्र धोत्रेवाडीत वर्षभरात केवळ दोनच वेळा पाणी मिळालंय. तर गावात ठेकेदाराकडून टाकीचं बांधकाम झालं, पाईपलाईन, नळ आदी काम पूर्ण झाल्यानंतर पाणी येईल या ग्रामस्थांच्या आशा आता मावळल्या आहेत. त्या विरोधात ग्रामस्थ आता आक्रमक झाले आहेत. धोत्रेवाडी ही दोन वाड्यांची मिळून बनलेली आहे. दोन्ही वाड्याची मिळून साधारण इथं 85 घरं असून 300च्या वर लोकसंख्या आहे. तर वाडीत एक रायगड जिल्हा परिषदेची शाळा असून तिथंही विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्यापासून स्वच्छतागृहात पाण्याचं दुर्भिक्ष निर्माण झालंय. वाडीत एकूण चार विहिरी आहेत. त्यापैकी दोन विहिरी मालकीच्या आहेत. पण या सर्व विहिरींची पाणी पातळी आत्ताच खालावली असून केवळ पुढचा महिना जेमतेम या विहिरींवर निघणार आहे. तर उन्हाळ्यात पाण्यासाठी महिलांना विहिरीवर रात्र काढावी लागते. यंदा योजनेचं पाणी गावात येईल म्हणून समस्येतून मार्ग निघाला असल्यानं महिलांनी सुटकेचा निश्वास सोडला. मात्र प्रशासनाच्या आणि ठेकेदाराच्या भोंगळ कारभाराचा फटका हा आता ग्रामस्थांना बसणार असल्यानं ग्रामस्थांमधून एल्गार पुकारला जातोय. याबाबत प्रशासनाशी चर्चा केल्यावर ग्रामीण पाणीपुरवठा विभाग यांचं काम संपलं असून योजना ग्रामपंचायतीकडे हस्तांतरित केल्याचं त्यांनी पाथरज ग्रामपंचायतीकडे बोट दाखवलं. तर योजना हस्तांतर झालं नसल्याचं म्हणत पाथरज ग्रामपंचायतीनं वर हात केले. तेव्हा प्रशासनाच्या या भोंगळ कारभाराचा फटका आदिवासींना बसत आहे. एका बाजूला आदिवासींना मुख्य प्रवाहात आणल्याचे ढोल शासन बडवत असताना आजही आदिवासींच्या पदरी उपेक्षाच आहे. त्यामुळे शासनाविरोधात येथील आदिवासी आक्रमक झाले. आता शासनाला पाझर फुटणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, Karjat.